शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या कपाशीवर पहिली फवारणी झालेली आहे आणि त्यानंतर 40 ते 45 दिवसावर दुसरी फवारणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. या दुसऱ्या फवारणीत आपल्याला कोणते नियोजन करायचे आहे, कारण कपाशीची वाढ कशा प्रकारे झाली आहे, उभाट झाली असेल तर फुटवे, फांद्या व भरपूर पाती कशी लागतील यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यावे लागेल. कपाशीवर कोणते रोग आले आहे व त्यासाठी कोणते कीटकनाशक या दुसऱ्या फवारणीत घ्यायचे आहे. त्यानंतर कपाशी दाट झाली असेल, खाली जमिनीत ओल भरपूर असेल, दमट वातावरणामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढला असेल तर कोणते बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहे, या सर्व नियोजनासाठी आजचा हा व्हिडिओ अवश्य पहा. शेतकरी मित्रांनो, स्किप करू नका. सर्वप्रथम कपाशीला व्यवस्थित पहा. कपाशीचे पान पलटवून निरीक्षण करा की रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव किती प्रमाणात झाला आहे. त्यानंतर त्यांना कंट्रोल करण्यासाठी त्या प्रकारचे औषध निवडा. जसे की आपल्याला पान पलटवल्यानंतर मावा, हिरवे तुडतुडे, दांडीच्या मानेवर मिलीबग आढळून आले तर हे कॉम्बिनेशन घ्या, ज्यात टाटाचे ॲसाटाफ, ज्यात ॲसिफेट 75% आणि बायरचे कॉन्फिडॉर, ज्यात इमिडाक्लोप्राईड 17.8% आहे, हे वापरू शकता. ॲसिफेट हे 15 लिटरच्या पंपाला 25 ग्रॅम आणि 20 लिटरला 40 ग्रॅम आणि त्यासोबत कॉन्फिडॉर हे 15 लिटरला 10 ml आणि 20 लिटरला 15 ml एवढे घ्या, कारण दोघांचे कॉम्बिनेशन मिळून सांगत आहे. जर रसशोषक किडींचा अटॅक जास्त असेल तर कॉन्फिडॉरऐवजी सुपर कॉन्फिडॉर तुम्ही वापरू शकता, परंतु याचा डोस 15 लिटरला 6 ते 7 ml एवढाच घ्या. शेतकरी मित्रांनो, पहिल्याच फवारणीत कॉन्फिडॉर वापरले असेल तर त्याऐवजी सरळ UPL कंपनीचे उलाला हे घेऊ शकता, ज्यात फ्लोनिकामाइड 50% WG फॉर्ममध्ये आहे. उलालामुळे मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव नष्ट होण्यास मदत मिळते. जर तुम्हाला उलाला UPLचे नाही मिळत असेल तर कात्यायनी कंपनीचे उमेगा हेही घेऊ शकता. हे झाले रसशोषक किडींसाठी कीटकनाशक. आता कपाशीला भरपूर पाते लागण्यासाठी तिला पोषक अन्नद्रव्यांची गरज भासणार आहे, तर अशा वेळेस अमिनो ॲसिड असलेले टॉनिक, ज्यात सिंजेंटाचे इसाबियॉन, बायरचे ॲम्बिशन, टाटा रॅलिसचे टाटा बहार किंवा AgriSakha फाउंडेशनतर्फे शेतकऱ्यांसाठी माफक दरात उपलब्ध असलेले अमिनो ॲसिड 90% हेही तुम्ही मागवू शकता. शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीत कपाशी ही पात्यावर आलेली आहे, त्याचप्रमाणे अनेक रोगांचाही सामना करावा लागत आहे. ढगाळ वातावरण व सतत पाऊस सुरू आहे, म्हणून अशा वेळेस भरपूर ताकद देण्यासाठी व रोगप्रतिकारशक्ती वाढविण्याकरिता मी अमिनो ॲसिड सुचविले आहे. आता राहिले सर्वात महत्त्वाचे म्हणजे बुरशीनाशक कोणते घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, गळफांदी आणि फळफांदीचा माझा व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्याप्रमाणे कपाशीचे नियोजन केल्यास बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव अत्यंत कमी प्रमाणात तुम्हाला जाणवेल. परंतु ज्यांनी ज्यांनी नाही पाहिलं असेल त्यांनी फक्त एवढेच करावे की शेतात फिरताना शक्य होत असेल तेवढे कपाशीचे खालचे जुने मोठे पान तोडून टाकावे, ज्यामुळे त्यांद्वारे शोषण होत असलेले अन्नद्रव्य वाचून नवीन पानांना व येत असलेल्या पात्यांना अन्नद्रव्यांचा पुरवठा होईल व जुने पान काढल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होईल. तरी फवारणीत आपल्याला बुरशीनाशक घेताना इंडोफिल कंपनीचे अवतार हे बुरशीनाशक नक्की घ्यावे, कारण यात अशाच वातावरणात पिकांची सुरक्षा करणारे हेक्झाकोनाझोल आणि सोबत झायनेब याचे कॉम्बिनेशन आपल्याला मिळते आणि हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम असे बुरशीनाशक आहे जे विविध बुरशीजन्य रोगांवर उपयुक्त असे आहे. किंवा मग सरळ सरळ याहीपेक्षा चांगले पाहिजे असेल तर सुमिटोमो कंपनीचे हारू हेही तुम्ही घेऊ शकता. या प्रकारे तुम्ही कपाशीची दुसरी फवारणी करू शकता मित्रांनो. शेवटी सिलिकॉन बेस स्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.